तुम्ही जसं म्हटलात की सोपं कुठलं आहे, खासदार की ऑपोजिशन? सोपं काहीच नसतं साहेब. पश्चिम महाराष्ट्र हा भाग किती सुधारला, किती पुढे गेला, त्यांना सत्तेतली किती वर्ष मिळाली आणि कोकणाला सत्तेतली किती वर्ष मिळाली, ह्याचा जर आपण ऑडिट केला तर आपण फार कमी आहोत. की आपसात भांडणं म्हणजे काय, नको त्या विषयामध्ये जास्त लक्ष देणं आणि आहे तो विषय दुसरीकडे जाणं, असे अनेक विषय दुसरीकडे गेलेत. आणि अडीच वर्षामध्ये तर उद्धव ठाकरेंचे ते काय करोना घेऊन आले आणि ते गेल्यावर करोना गेला. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत निलेश शर्यतीत आहे. कुछ भी करो राणे का घर गिराओ. माझा अजूनही दावा आहे, त्यांनी शंभर टक्के सुशांत सिंग राजपूतची मर्डर त्यांनी केलेली आहे. आम्हाला साहेब ठाकरेंमध्ये इंटरेस्ट सुद्धा नाही.
तुमची जी एक इमेज बनवली गेली सोशल मीडियावर, आता तुम्ही सोशल मीडियाचाच विषय केला त्यामुळे मी तुम्हाला विचारतोय आणि याचं तुम्ही मनमोकळे पद्धतीनं उत्तर द्यावं असं मला वाटतंय.
हम्म.
तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणात, विशेषतः कोकण किनारपट्टी किंवा मुंबई ठाण्याच्या कॅनव्हासवर तुम्हाला एक विलन ठरवण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला, त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
हम्म.
म्हणजे त्याचं तुम्हाला एक दडपण येतं, प्रेशर येतं की त्या विलनशिपची एक फोबिया तुम्हाला तयार झालाय?
<clears throat> मला
कारण तुम्ही लोकसभेतून थेट आता विधानसभेच्या दिशेने वाटचाल करताय म्हणून तुम्हाला विचारतो,
नाही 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 कसं आहे ते, आता काही लोकांसाठी मी विलन असू शकेन जसं मी म्हटलं, तर काही लोकांसाठी हिरोही असू शकेन. राजकारणात परमनंट विलनही कोण नसतो आणि परमनंट हिरोही कोण नसतो. जेवढं मी वाचलं, बघितलं आणि जे काय प्रवास अनेक लोकांचा, नेत्यांचा मी बघितला, राजकारणामध्ये प्रत्येक त्यांच्या जीवनामध्ये ते काही वेळेला हिरो असतात, काही वेळेला विलन असतात. काही लोकांनी मला विलन बनवलं असेल. माझं म्हणणं आहे की साहेब, मला कोण मैदानात हरू शकत नाही. काहीतरी त्यांना असं तयार करावं लागतं, माझ्याबद्दल प्रोपगंडा तयार करायला लागतो की हा असाच आहे.
असा प्रपोगंडा केला गेला
शंभर टक्के केला गेला साहेब, शंभर टक्के केला गेला. अहो साहेब, आमच्या छत्रपती संभाजी राजेंवर पण ही ही परिस्थिती आली. मी तर फार लहान माणूस आहे, जो कोणाच्या संध्याकाळच्या टेबलावर नाही, जो कोणाच्या धंद्यात नाही, आम्ही कोणाच्या घरात जात नाही, आम्ही कोणाची चहा पित नाही, हा कशातच काय सापडत नाही. जर ह्याला असा हरू शकत नाही मग त्याला बदनाम करून त्याला संपवलं पाहिजे. मला मान्य आहे राजकारणाचं हे आपण पार्ट अँड पार्सलच म्हणतो ना, मला सगळं मान्य आहे साहेब. हे दहा वर्ष मी हेच बघत आलो, हा असा आहे, हा रागीट आहे वगैरे वगैरे. आता अनेक स्टोऱ्या अशा निघतात की ह्यांनी असं केलं, ह्यांनी तसं केलं. ते कधी कधी आमच्या सगळ्या येतात.
त्या तुमच्यापर्यंत येत असतात?
मी म्हणलं हे पण मी केलं, म्हणलं अरे मलाच माहित नाही हे पण मी करू शकतो.